वडोदा तांगडा येथे घरगुती गॅसचा स्फोट होऊन संसार उपयोगी साहित्य जळून खाक. शेतकऱ्याचे 4 लाख रुपयाचे नुकसान. अन्नधान्यासह रोख रक्कम व संसार उपयोगी साहित्य जळाले. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील शेतकरी शांताराम गोविंदा तांगडे यांच्या घराला दिनांक 6 एप्रिल रोजी रात्री 10 वाजून 30 मिनिटाच्या सुमारास गॅसची गळती होऊन भडका झाला. याविषयी सविस्तर माहिती अशी, शांताराम गोविंदा तांगडे हे आजूबाई संस्थान आन्वा येथे दर्शनासाठी गेले असता सदर घटना घडली. यावेळी शेतकऱ्यांनी जाळ पाहून घराकडे धाव घेत आग विझविण्याचा प्रयत्न केला, मात्र गॅसने भडका घेतला होता. या भडक्यामध्येच घरात ठेवलेले पेटीतील 2,60,000 रुपये व 10 ते 12 15 क्विंटल डॉलर हरभरा, गहू आणि संसार उपयोगी साहित्य असे एकूण 4 लाख रुपयांचे नुकसान या शेतकऱ्याचे झाले. यावेळी सदर घटनेचा संबंधित कंपनीने पंचनामा करून योग्य तो मुआवजा द्यावा अशी मागणी वडोद तांगडा येथील शेतकरी वर्गातून केली जात आहे. Ab Tak News महाराष्ट्रासाठी मुस्तफा पठाण, जालना.
भाऊ, मला सांगा काय नुकसान झालं आणि कशानं झालं? काय नाव तुमचं?
मी शांताराम गोविंदा तांगडे. मी आजोबाईच्या स्वारीला जायला होतो. घरात गॅसना स्पॉट घेतला.
काय काय नुकसान झालं यामध्ये? किती
फारसं नुकसान झालं. 2,60,000 रुपये जळाले. काही वस्ता भाव बी जळालं. सर्व धान्य, हरभऱ्याचे कट्टे होते, 30 कट्टे, 30 कट्टे जळाले. भरपूर काही असं नुकसान झालं.
पंचनामा वगैरे केला का? कोणी कोणी आलं होतं का?
आता येणार आहे काय?
ताई, मला सांगा, तुमच्या घराशेजारी घर जळालं, कशानं जळालं? तुम्ही प्रत्यक्षदर्शिनी होता का? काय नाव तुमचं?
माझं नाव शारदा कडबा पांडे. आम्ही त्यांच्या शेजारी राहतो. ज्यावेळेस जाळ झाला त्यावेळेस आम्हाला आवाज आला, एकदम भयानक आवाज आला की आवाज सगळे ओरडत होते काय झालं म्हणून. आम्ही बाहेर येऊन बघितलं तर पूर्ण जाळ होता. येऊन बघितलं, सगळे पाणी घेतलं, विझवलं. गॅसमुळं सगळं घरातलं पूर्ण जळालं. काय सुद्धा त्यांच्या घरात राहिलेलं नाही बघा.
मग ते गॅस घेऊन कोणी वाचवलं, काय केलं?
सगळं गणेश तांगडे यांनी वाचवलं. आम्हाला काहीच कळत नव्हतं काय करावं म्हणून. सगळं धूर चौकडं काहीच दिसत नव्हतं. आई त्यांची ओरडत होती, वडील रडत होते. काय म्हणजे पूर्ण घरात पाणी, सगळं आम्ही विझवलं. कमीत कमी 20-25 जण होतो आम्ही इथं. कोणी बाटले घे, कोणी कळशे घे, कोणी काय घे.
म्हणजे
आम्हाला व्हिडिओ काढता आला नाही, काय नाही, काही सुद्धा समजलं नाही. कोणाची फोन सुद्धा काहीच नाही. सगळं धिंगाणा झाला सगळा.
ते कुठं जायला होते घरचे लोक?
ते आजोबाच्या सोंगाला जायला होते. घरी कोणी नसताना कुलूप लावलं होतं. कुलूप ते गणेश तांगड्यांनी डायरेक्ट तोडलं लातांनी. मागून दरवाजा तोडला आम्ही. माझ्या देरांनी, माझ्या नवऱ्यानी, सगळ्यांनी आम्ही धावपळ केली.
म्हणजे गॅसनंच पेट घेतलं घर.
हो, सगळं गॅसनी झालंय बघा. काय दुसरं काय नाही, गॅसनी सगळं झालंय. झालं त्यावेळेस सगळे म्हणजे काय सुचतच नव्हतं. डायरेक्ट सगळे कपडे त्यांच्या घरात काय सुद्धा खायला सुद्धा काय राहिलं नाही बघा. त्यांचं काहीतरी झालं पाहिजे. काय सुद्धा राहिलं नाही, सगळं जळून झालं. गरीब लोक आहे ते. माझी एवढीच विनंती आहे. खूप कष्ट करतात ते, असं व्हायला नको होतं. सगळे धावले पण काहीच उपयोग झाला नाही.
एकदम सगळं जाळ, कुठंच धूर, सगळं काहीच म्हणजे काहीच कळत नव्हतं. मी स्वतः माझ्या डोळ्यानं बघितलं. रात्रभर कोणी झोपलं नाही, काय खाल्लं नाही, काय नाही, सगळे तसेच तसे बसलेले आहेत सगळे आता.
काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी हीच आहे, एवढं जे झालं तेवढी सगळी भरपाई करून द्या. त्यांच्या घरात भरपूर पैसा होता, सगळं सोनं नाणं घरीच ठेवून गेले होते ते. जत्राला जायचं म्हणून ते काय घालून गेले नव्हते. तिच्या लग्नासाठी त्यांनी पैसे सुद्धा घरात जुळून ठेवलेले होते.